निर्भया पथक आणि दामिनी पथक यांनी देवळाली कॅम्पच्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हायस्कूल शाळेला भेट दिली. गुड टच, बॅड टच, त्याचबरोबर सायबर क्राईम याबाबत मुलींना समुपदेशन करण्यात आलं. सायबर क्राईमबाबत जागृती, त्याचबरोबर स्वसंरक्षणाचे धडे मिळाल्यानं विद्यार्थिनींचा आत्मविश्वास वाढला. निर्भया पथकामध्ये रेखा साळे, अनुराधा दिघे यांनी मुलांना गुड टच, बॅड टच, त्याचबरोबर सायबर क्राईम, हिरवे पथक, दामिनी पथक, त्याचबरोबर एकशे बारा क्रमांकाबद्दल मार्गदर्शन केलं. संपत बोराडे, रेखा साळे, दामिनी पथकातील सोनाली यांनीही मार्गदर्शन केलं. स्वसंरक्षणासाठी माहिती देताना संकटप्रसंगी स्वतःचे संरक्षण गुंडांपासून कसं करावं याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. दामिनी आणि निर्भया पथकाचं कार्य, महत्त्वाचं योगदान याबाबत माहिती दिली. सायबर क्राईमचे प्रमाण वाढलं असून सामान्य नागरिक, युवा वर्ग त्याला बळी पडत आहेत. सोशल मीडिया, इंटरनेट, बँकिंग, मोबाईलचा गैरवापर करून नागरिकांची फसवणूक करण्याचे प्रकार वाढलेत. सामान्य नागरिकांना खोट्या गुन्ह्यात सायबर क्राईमद्वारे अडकवलं जात असून त्यांना ब्लॅकमेलही केलं जातं. त्यामुळे सायबर क्राईमपासून काय दक्षता घ्यावी याची माहिती या पथकानं दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री खैरनार यांनी पथकाचं स्वागत केलं. यावेळी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जोरात काय करायचं? आधी त्याला चावायचंय जोरात आणि ही हे सोडायचं, जोरात सोडायचं असं त्याला आणि असं इथं पकडायचंय आणि इथं काय करायचंय? किक मारायची जोरामध्ये. हसण्यासारखी गोष्ट नाही, लक्ष ठेवा फक्त, कळलं का? जोरामध्ये किक मारायची आणि हे चावणं हा काय काय बेस्ट वे. वाकायचंय पूर्ण, वाक- जेवढी ताकद असेल तेवढं वाकायचंय तुमच्यामध्ये, कळलं?
थांबायचं, कुठे बाहेर जायचं नाही. घरामध्ये शे शेजारचे अंकल आले तुम्हाला समजा सांगायला, अंकलची जर नियत चांगली असेल तर ते काय गेटमधूनच विचारतील, बाळा, जर तुला काही अडचण असेल तर तू आम्हाला सांग. ते एकदम बाहेरूनच निघून जातील. आणि जर एखादे अंकल जर त्यांची नियत जर घाण असेल तर ते काय करतील गेटमध्ये.
Vedh Newsसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.